तर हाय सगळ्यांना, माझा आवाज येतच नसेल तुम्हाला, पण आमची आज पार्टी आहे, दिवाळी पार्टी. आणि ही पार्टी स्पेशल डॉक्टर मॅडम कडून आहे, आमच्या पल्लवी मुळे मॅडम कडून. तर आता चाललोय आम्ही ते पेट पूजा, येस बूम. तर आम्ही चाललोय सध्या आता जेवायला हॉटेलला, बाहेर कॅम्पात चाललोय, मराठा सम्राट या हॉटेलला जेवायला चाललोय. मी तिथं पोहोचले की लगेचच एक हा ब्लॉग कंटिन्यू करणार, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हाय हाय का ते कुठं लक्ष आहे की मी हाय करते. <laughs> तर आमचीच गँग आहे ही सगळी, इकडे पण गाडीवर इथं, आणि बाकीचे मॅडमच्या कार मध्ये येत आहेत. तर चला हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा कंटिन्यू, आणि कमेंट करा छान छान बरं का. चला फायनली आम्ही पोहोचलोय. बघा ही आमची टीम, अजून अर्धी टीम येणार आहे, मॅडम सोबत कार मध्ये येतात, आम्ही गाडीवर आलोय. तर आम्ही पोहोचलो इथं, अजून ते आले ना म्हणून आम्ही इथंच थांबलोय. बघा मराठा सम्राट दिसलं का हॉटेल पाठीमागे? नाही झूम होते. हे बघा इथे आलोय, मराठा सम्राटला आलोय कॅम्पात,
सिस्टर ने ऐसे बैठने का ना तो राजू क्या बोलता पता है, अरे उस सामने से सर ने किसी की गाड़ी के ऊपर गाड़ी ठोक दी, हाय तो इसको तुरंत उड़ी मारने को होगा.
वेट करतोय आता.
इसको उड़ी
लेली आहे बघा ही. हाय बघा, हाय. हे बघा सगळे आता उतरतात कार म्हणून, बाकीचे पण मेंबर आले आहेत, टोटल बारा जण आहेत आम्ही. हे बघा सगळ्यांनी इकडे बघा, इकडे हाय, सगळे हाय करतायत. ओ सिस्टर इकडे या. मॅडम कार पार्क करतात. तर ही आमची टीम सगळे लेडीज आम्ही, आणि मॅडम आता कार पार्क करतायत इकडे, आणि हे जेंट्स दोन ब्रदर. ही थाळी मागवली आम्ही, हे बघा हे व्हेज वाले
हमारा थाली दिखाने तो
मॅडम आमच्या तिकडे.
मैं थाली मत दिखाओ मैडम, वीडियो में मैडम.
खाऊ ना खाऊ ना. तर मग आमच्या मॅडम डॉक्टर पल्लवी मुळे मॅडम, त्यांनी आम्हाला आज दिवाळीची पार्टी दिली, त्याबद्दल खरंच मनापासून thank you, thank you so much. Happy Diwali madam, thank you.